9 ऑगस्ट क्रांतिदिनी आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्सतर्फे 70 महान विभूतींचा यंदाचा मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार. कर्मवीर सुनील खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्याच संकल्पनेतून साकार होत असणाऱ्या आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्सतर्फे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय वाटचालीस दिलेल्या सक्रिय योगदानाबद्दल तसेच राजे भोसले, फुले, शाहू, आंबेडकर चळवळीत योगदान देऊन संपूर्ण मानवजातीच्या कल्याणाकरिता आपले आयुष्य अर्पण केलेल्या महान विभूती गुरुवर्य कृष्णाजी केळुसकर, गुरुजी कृष्णाजी केशव आंबेडकर, प्रबोधनकार ठाकरे, संत गाडगे महाराज, दादासाहेब गायकवाड, कर्मवीर संभाजी दादासाहेब गायकवाड, शाहीर अण्णाभाऊ साठे, पेरियार रामस्वामी, भागुराम कवडे, वस्ताद गुरुजी बावन डाव भाग्या, शिवराम गोपाळ जाधव, विश्राम सवादकर, क्र. आर. भी. मोरे, फत्तेखान देशमुख मुटवलीकर, सुलभा नाना टिपणीस, प्राचार्य म. भी. चिटणीस, नारायण राघोजी पाटील, कमलाकर चित्रे, शांताराम शंकर रेगे, आर. डी. भंडारे, भैय्यासाहेब आंबेडकर, राजा ढाले, नामदेव ढसाळ, दादासाहेब रुपवते, वामनदादा कर्डक, चरित्रकार धनंजय कीर, गोविंद म्हशीळकर, राजानंद गडपायले, श्रावणदादा यशवंते, भाई संगारे, टी. एम. कांबळे, अरुण कांबळे, गंगाधर घाडे, अशोक आंबेडकर, स. पा. जोशी, अण्णा भडमकर, देवराम नाईक, चंद्रकांत अधिकारी, अनंतराव चित्रे, आर. डी. भंडारे, प्रल्हाद शिंदे, भागवत जाधव, नरेश गायकवाड, प्रतापसिंग बोधडे, लक्ष्मणदादा केदार, नागोराव पाटणकर, विठ्ठल शिंदे, कृष्णा शिंदे, नवनीत खरे, शाहीर विलास घोगरे, सदाशिव भगवान शिंदे, धोत्रे गुरुजी, नारायण नागोजी पाटील, सखुबाई मोहिते, आमदार शांताबाई दाणे, भागीरथी कासारे, शामूताई भोईर, किशोर खांबे, डॉक्टर विलास खांबे, सुभाष खांबे, खांबे गुरुजी, एटम गुरुजी, श्रावण पवार, बका जाधव, चागो शिंदे, दि. बा. पाटील, सी. के. भोळे, भानुदास कांबळे, नारायण नागोजी पाटील, अप्पासाहेब आठवले, संभाजी आकोबा भालेराव, जयेंद्र भोईर, गायक महेशबाबू गमरे, प्राध्यापक सदानंद वर्दे, विनायकराव शिवतरकर, गोलवेल गुरुजी, चित्रकार धुरंधर टी. टी. शिर्के, आर. आर. बोरेकर, नारायण भिकू आजवलकर अशा 70 महान विभूतींना मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे.
मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार आहे. ज्यांनी ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत प्रत्यक्ष काम केलेलं आहे, ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला सहकार्य केलेले आहे, त्या सर्वांचा विसर पडू नये आणि पुढच्या पिढीला हे लक्षात आलं पाहिजे की बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये सर्वसमावेशक लोक होते. मग ते ब्राह्मण समाजाचे होते, CKP समाजाचे होते, मराठा समाजाचे होते, कोळी समाजाचे होते, आगरी समाजाचे होते. बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याला म्हणजे संविधान या देशामध्ये रुजवण्यासाठी अनेक विभूतींनी बाबासाहेबांना सहकार्य केलेलं आहे. म्हणूनच आपण मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार आपण 9 ऑगस्ट या क्रांतिदिनी देत आहोत आणि अतिशय संपूर्ण महाराष्ट्रात हर्षभरित वातावरण निर्माण झालं आहे की राजे भोसले फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात हा जो आधुनिक युगामध्ये जो कार्यक्रम दिला जात आहे, सगळ्याच महाराष्ट्रातून सगळेच मान्यवरी येत आहेत आणि आंबेडकरी अनुयायी येतात. आपण कार्यक्रम करीत असताना आपण सर्वपक्षीय नेत्यांना निमंत्रित करत असतो आणि सर्वपक्षीय नेते या आजच्या आपल्या उद्याच्या 9 ऑगस्ट या क्रांतिदिनी मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कारासाठी म्हणून येणार आहेत. आणि त्या दिवशी वाढदिवस असल्या कारणाने मला ज्या शुभेच्छा द्यायला येणाऱ्या सगळ्याच अनुयायांना असं सांगणं आहे की तिथे या महान विभूतींचं स्मारक उभारलं जाईल आणि या स्मारकाला आपण पुष्पगुच्छ ठेवून आपण अभिवादन करायचं. हा एकमेव पुरस्काराचाच कार्यक्रम होणार आहे. त्या दिवशी मी सगळ्यांना तुमच्यामार्फत हात जोडून विनंती करतो की मला शुभेच्छा देण्याची घाई करू नका. फक्त ज्यांना आपण मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार देतो त्यांचाच आपण आदर सन्मान करून त्यांना अभिवादन करायचं. आता सुरुवातीला आमच्याकडे 18, नंतर 47 आणि आता 70च्या वर झालेले आहेत. अजून पुरस्कारात बरेचसे म्हणजे आता आम्ही शोधून शोधून काढले, परंतु आई आता आता सगळे स्वतःहून पुढे यायला आलेत की बाबासाहेबांचा ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं आहे ती नावं यायला लागलेत. नियर अबाउट 100च्या आसपास जाईल. नाहीतर तुमच्या मार्फतच, पत्रकार बंधू भगिनींच्या मार्फतच मी असं जाहीर करेन की जर का आपल्याला इथले जे सत्र आणि त्या सत्रामध्ये जर हा कार्यक्रम बसला नाही आणि उशीर झाला तर आपण पुढचा पुरस्काराचा दुसरा टप्पा हा कार्यक्रम ठरवूया आणि जे येणारे आहेत सगळ्यांचं योगदान आहे आणि सगळ्यांना आपण सन्मानित करूया. तरी आमच्या या मरणोत्तर जीवन गौरव पुरस्काराला आपण पत्रकार बंधू भगिनींनी एवढ्या मोठ्या प्रमाणात जे प्रसिद्धी देण्यासाठी तुम्ही इथे आलात, तुमचे सगळ्यांचे आभार.